हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला थालिपिठ म्हणजेच धपाट्याचं पीठ कसं बनवतात तर त्याच्यापासून सुरुवात करणार आहे. तर ह्याच्यामध्ये लागणार आहेत आपल्याला तांदूळ आणि ज्वारी. तर याचं प्रमाण असं असणार आहे, जेवढी ज्वारी आहे तेवढेच तांदूळ आहे. तर इथं आम्ही ह्या मोठ्या वाटीने घेतले, तुम्हाला जसं पाहिजे तर त्या वाटीने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. तर आम्ही 2.5 वाटी तांदूळ घेतले, 2.5 वाटी ज्वारी घेतली आणि गहू त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धे वाटीला जरासं कमी घातलं तरी चालेल, कारण गहू जास्त घातलं तर ते पीठ जास्त तर ते चिकट बनतं, त्यामुळे गव्हाचं पीठ जास्त घालायचं नाही आहे, त्यामुळे मग कमीच घालायचं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मेथीसुद्धा घालायची आणि उडीदसुद्धा घालायची, उडदाची डाळ किंवा अख्खे उडीद असतील तरीही चालतील. तर आता हे व्यवस्थित सगळं मोजून घेतलं आणि मेथी जी आहे तर ते आपल्याला भाजून घ्यायची. मेथी भाजल्यामुळं असं छान खमंग वास येतो त्याचा, तर त्यामुळं मेथी भाजून घेतली. आणि मेथीचं असं लगेच कलर चेंज होतं, 1-2 मिनटात छान लगेच भाजली जाते, तर तेवढी लगेच पटकन भाजून घ्यायची मेथी. आणि ह्याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला उडीद डाळ. तर उडीद डाळ थोडीशी जास्त प्रमाणात घ्यायची, म्हणजे मेथी एक 2 ते 3 स्पून घेतली तर 5 ते 6 स्पून उडीद डाळ घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी धने पण टाकायचे, पण त्यावेळी आमच्याकडे नव्हते तर त्यामुळे धने नाही टाकले. नंतर कोथिंबीर घातली तरी चालते, पण धने टाकले तर खूप छान स्वाद येतो. तर आता एवढी उडीद डाळ ह्याच्यामध्ये घातली आणि हे सगळं पीठ गिरणीतून दळून आणलं मग नंतर एकत्र मिक्स करून. आणि आता हे पीठ दाखवते, डायरेक्ट पीठ चाळून घेतलंय मी इकडं पीठ मळण्यासाठी. आणि आता जिरं, खोबरं आणि लसूण, लसूण थोडा जास्त टाकायचा आणि लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली मी डायरेक्ट मिरची टाकून, म्हणजे मिरची, जिरे.
तर ह्याच्यामध्ये दुसरा कोणताही मसाला आपल्याला जास्त वापरायचा नाही आहे, फक्त मिरची, कोथिंबीर आणि लसूण असं जास्त थोडासा ठेचून आणि ओलं खोबरं असेल तर किंवा सुकं खोबरं थोडं जरी असेल तरी चालेल. ह्याची पेस्ट बनवायची छानशी. आणि लसूण थोडासा जास्त जास्त टाकायचा, मिरची आपल्या आवडीची म्हणजे तिखट जेवढं पाहिजे तर त्या प्रमाणानुसार. आणि ही मिरचीच टाकायची याला, कारण त्याची चव जी असते तर ती खूप छान येते. तर आता ह्याची मी डायरेक्ट पेस्ट बनवून घेतली बारीक आणि तीच आता ह्याच्यामध्ये टाकते. आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि एवढंच टाकून थोडीशी हळद पण टाकणार आहे. हळद नाही टाकली तरी चालेल, पण हळद टाकतातच मोस्ट ऑफ, किंवा तुम्ही दळण दळून आणताना हळकुंड वापरली तरीही चालतील. तर आता हे सगळं पीठ व्यवस्थित छान मळून घ्यायचं आणि जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. आणि हे पीठ म्हणजे लगेच 5 मिनिटातही आपण धपाटे बनवू शकतो, त्यामुळे जास्त वेळ असं मळून ठेवलं नाही ठेवलं तरी चालतं. तर पटकन लगेच आता पीठ मळून घ्यायचं आणि आता लगेच आपण धपाटे बनवायला घेणार आहे. तर धपाटे बनवताना जेव्हा आपण पोळपाट वापरणार आहे तर त्या पोळपाटावरती
असे लाटून घ्यायचे. तर त्यासाठी आपल्याला एक कापड लागणार आहे कॉटनचं असं सुती, ते कापड खाली ठेवायचं, कापड भिजवून घ्यायचं आणि त्याच्यावरती गोळा बनवून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपला जरासा जाड कागद जो प्लास्टिकचा आपण वापरतो तर तो घ्यायचा. पोळ्यासाठी वगैरे बनवताना पुरणपोळीसाठी काय काय वापरतात कागद, तर तोच कागद म्हणजे कागद असं जाडसर वरती ठेवून व्यवस्थित असं लाटून घ्यायचं पूर्ण हे धपाटे थालिपीठ. आणि काही जण एकदम छोटंही बनवतात, जसं तसं आपल्या आकाराप्रमाणे घ्यायचं. आता हे कापडावरती ठेवल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण तव्यावरती टाकतो तर ते खूप छान पडतं, म्हणजे असं तुटत वगैरे नाही. आता तर हे बघा किती छान असं व्यवस्थित लगेच गेले आणि याला साईडून असं व्यवस्थित छान पाणी लावून घ्यायचं पटकन लगेच, नाहीतर मग जे कापड आहे तर ते लवकर सुटत नाही आपलं, त्यामुळं. आणि तेल आधीच सोडायचं खाली थोडंसं आणि आता साईडून थोडंसं तेल सोडायचं आणि वरनं झाकण लावून ठेवायचं आणि 1-2 ते 3 मिनिटात आपलं धपाटे तयार होतात. आणि धपाटे कधी पण भाजताना एक साईडनीच भाजायचं, खालच्या बाजूनी. आता 2 मिनिटांनी लगेच आपलं धपाटे तयार आहे दह्यासोबत खायला. तर आजची recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.